आणि एक महत्त्वाची मोठी बातमी, घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी एसआयटीची स्थापना. एसआयटी पथकातून एकूण सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती. मुंबई गुन्हे शाखेचे सहआयुक्त लखमी गौतम यांनी जारी केलेत आदेश. गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस उपायुक्त विशाल ठाकूर यांच्या देखरेखीखाली गुन्हे शाखेच्या कक्ष सातचे प्रभारी निरीक्षक महेश तावडे पथकाचं नेतृत्व करतील. पोलीस निरीक्षक आत्माजी सावंत हे या प्रकरणाचे तपास अधिकारी असल्याची माहिती. दुर्घटनेत आतापर्यंत सतरा जणांचा मृत्यू झालाय. जाहिरात कंपनीचे मालक भावेश भिडे यांच्या चौकशी दरम्यान विविध सात बँक खाते असल्याचे सध्या निष्पन्न झालेलं आहे. सव्वीस मे पर्यंत भिडे यांना न्यायालयीन कोठडी आता सुनावलेली आहे. घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी एसआयटीची स्थापना केलेली आहे.